सुहास आणि नीता यांचं घर म्हणजे एकेकाळी आनंदाचं माहेरघर होतं. त्यांचा दहा वर्षाचा मुलगा चिन्मय म्हणजे त्यांचा जीव की प्राण. सुहास एका चांगल्या कंपनीत कामाला होता आणि नीता गृहिणी. सगळं व्यवस्थित चालू होतं, पण गेल्या एक वर्षात सुहासच्या वागण्यात खूप फरक आला होता. तो आता रोज घरी उशिरा यायचा. नीताने विचारलं तर कामाचं टेन्शन किंवा मीटिंग होती अशी उत्तरे मिळायची. त्याचे हात सतत मोबाईलवर असायचे. रात्री जेवताना, चिन्मयशी बोलतानासुद्धा अगदी त्याचा हात मोबाईलवर असायचा. बाथरूममध्येही सतत मेसेज आणि कॉल चालू असायचे. नीताला कळत नव्हतं की हा तिचा पूर्वीचा प्रेमळ सुहास आहे की कोणीतरी अनोळखी माणूस. खरं तर सुहासचं मन ऑफिसमधील एक विवाहित सहकर्मी नेहा हिच्याकडे वळलं होतं. बोलता बोलता त्यांच्यात जवळीक वाढली आणि त्यांनी एकत्र एक वर्ष घालवलं होतं. सुहासला वाटायचं की हे प्रेम आहे, हा एक वेगळाच रोमांच आहे. तो नीताला आणि चिन्मयला न कळत फसवतोय याची त्याला पर्वा नव्हती. एक दिवस सुहास बाथरूममध्ये गेला असताना त्यांचा मोबाईल बेडवर राहिला. नीता चहा घेऊन आली आणि तिची नजर न कळत मोबाईलवर गेली. तिथे नेहाचा मेसेज होता, लवकर भेटूया, I miss you. नीताच्या पायाखालची जमीन सरकली. तिने थरथरत्या हाताने मोबाईल उचलला आणि तिचं हृदय हेलावून टाकणारे सत्य तिच्यासमोर आलं. नेहा आणि सुहासचं चॅटिंग, एक एक शब्द जणू तिच्या आत्म्यावर वार करत होता. सगळ्यात भयंकर म्हणजे त्या दोघांचे एकत्रित फोटो, हसणारे, जवळचे. नीताच्या डोळ्यातून अश्रूंचा पूर वाहू लागला. एक वर्ष, एका वर्षापासून तिचा नवरा तिला धोका देत होता. ती क्षणभर शांत झाली. कोणताही आरडाओरडा नाही, फक्त एक शांत आणि खोल वेदना. तिने पाहिले की चिन्मय हॉलमध्ये खेळत आहे. या क्षणी तिला फक्त एकाच गोष्टीची काळजी होती, तिच्या मुलाची. चिन्मयच्या चेहऱ्यावरचं हसू तिला गमवायचं नव्हतं. सुहास बाहेर येईपर्यंत नीताने आपला निर्णय घेतला होता. शांतपणे तिनं चिन्मयचं दप्तर भरलं, काही कपडे बॅगेत टाकले आणि चिन्मयला हाक मारली. बेटा, आज आपण तुझ्या मामाच्या घरी जाऊया. तू खूप दिवसापासून मावशीच्या मुलांना भेटला नाहीस ना, चल. मुलगा म्हणाला, हो, मजा येईल. आणि चिन्मय आनंदाने ओरडला. नीताने सुहाससाठी एक चिठ्ठी ठेवली. सुहास, आज मी आणि चिन्मय माहेरी जात आहोत. तुझ्या आयुष्यातला मला आता जागा नाही आहे, हे आज मला कळलं. तू मला नाही तर आपल्या घराला आणि चिन्मयच्या विश्वासाला तोडला आहेस. शांतपणे विचार कर, आपण नंतर बोलू.